ठीक आहे आहे खाली बसून घ्या हो सगळे एकत्र बोलून कसं चाललंय भेटो एक... बसा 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 थांबा जरा बोला अध्यक्ष महोदय हॅलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अशा औरंगजेबाची औलाद आली नाही वाटत आज की इथं अध्यक्ष औलादी आहे ना अध्यक्ष महोदय औलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय औरंगजेब औरंगजेबाचं उदगीरकरण करणारे असल्या औलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली ते आमच्या राजाकडं आमच्या धर्माने म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात नाही पाहिजे अध्यक्ष महोदय हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा समाजाचं मतदान मिळवत धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मुंबई ब्लाश बॉम्बला मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या काल छत्रपती महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिझिया कर लावण्याचं काम केलं काशी विश्वनाथचा के... मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आजमी या ठिकाणी करतो yeah! हे कृत्य कृत्य आहे ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळा त्यावेळेला त्यावे औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा अबू आज मी त्या औरंगजेबाचं कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या देशा विरोधात बोलणाऱ्या या माणसाला विधिमंडळाच होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते इस देश में राहना होगा तो वंदे मातरम काय होतं त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इतकी हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती में मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तर सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदला असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलात काढत असतील तर अध्यक्ष महोदय दे। यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे हो अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना बाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा पड सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष हो ते आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या जो औरंग्या आपल्या बापाला जेल मध्ये टाकणारा दारा शुकोहला हो मारणारा त्याच उदाती होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंगेची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिजे इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुर्ची साथी, मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्मचक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा जर आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है आवाज दख्खन के शेर का है आज आम्ही तर लोकशाही मध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामान नये कोणी हिंमत करता कामान नये जय भवानी जय शिवाजी साथ जय भाऊ अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे निलंबित करा ठीक आहे चला पुढे जाऊया बाय नाईट असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी महाराष्ट्र विधानसभा बीएम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बसा तुमचं ऐकून घेतला ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय बोलू काय लक्ष देऊ नका जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा सभागृहाची बैठक